नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस बुधवार. बघूयात आजच्या दिवसातील टॉप फाय घडामोडी. मराठवाड्याच्या नांदेड, हिंगोली, बसमतसह छत्रपती संभाजीनगरमध्ये आज सकाळी सात वाजून पंधराच्या सुमारास भूकंपाचे तीव्र धक्के जाणवले. नांदेड आणि हिंगोलीत भूकंपाची तीव्रता अधिक असल्याची माहिती समोर येते. रिश्टर स्केलनुसार त्याची नोंद फोर पॉईंट झिरो इतकी नोंदवली गेली आहे. नांदेड आणि हिंगोलीतील अनेक भागात भूकंपाचे धक्के जाणवल्यानंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते. मात्र यात कोणतीही जीवित वा वित्तहानी नाही असे वृत्त समोर येते. पुण्यातील धरण क्षेत्रात पावसाने चांगलीच हजेरी लावली, त्यामुळे पाणी साठ्यात वाढ झाली. पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या धरण साखळीमध्ये थर्टी मिलीमीटरहून अधिक पावसाची नोंद झाली. समाधानकारक पाऊस झाल्याने पुणेकरांवरील पाणी कपातीची टांगती तलवार दूर होण्याची शक्यता वर्तवली जाते. तब्बल पाच महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर पुणे विमानतळाचे नवीन टर्मिनल चौदा जुलैपासून प्रवाशांसाठी खुले होत आहे. पहिल्या दिवशी म्हणजेच रविवारी दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनी पुण्याहून दिल्लीला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाचे नवीन टर्मिनलवरील पहिले उड्डाण होणार आहे. यावेळी नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते प्रवाशांना बोर्डिंग पास दिले जाणार आहेत. पहिल्या दिवशी नवीन टर्मिनलवरून सात विमानांचे उड्डाण होणार आहे. देशात धर्मनिरपेक्ष कायदा चालेल असे स्पष्ट करत घटस्फोटित मुस्लिम महिला पोटगी मागू शकते असा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती बीबी नागरत्ना आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने आज दिलाय. अब्दुल समद याला तेलंगणा उच्च न्यायालयाने आपल्या पत्नीला पोटगी देण्याचे आदेश दिले होते. सँड यांनी याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले होते. मुस्लिम महिला कायदा एकोणीसशे शहाऐंशी मधील तरतुदीनुसार पत्नीला पोटगी देण्याचा प्रश्नच नाही असा युक्तिवाद समदच्या वकिलांनी केला. पण न्यायालयाने भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे पंचवीस नुसार पत्नीला पोटगी देण्याचे आदेश समदला दिले. पश्चिम किनारपट्टी पट्ट्यात कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे कोकण रेल्वे मार्गावर परिणाम झालाय. गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या सर्व गाड्या रद्द करण्यात आल्या. सावंतवाडी रेल्वे स्थानकावर प्रवाशांचा खोळंबा झाला असून अनेक प्रवासी अडकून पडलेत. काल म्हणजेच मंगळवारी संध्याकाळनंतर विस्कळीत झालेली कोकण रेल्वे अद्याप देखील रुळावर आलेली नाहीये. पडणे बोगद्यात सध्या युद्ध पातळीवर काम सुरू आहे. त्यामुळे मुंबई ते मडगाव या कोकण रेल्वे मार्गावरील सर्वच गाड्या रद्द करण्यात आल्या.